तर नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे Vision Career Counseling. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर 14 ऑगस्टला आपली CAP राऊंड 1ची यादी लागणार आहे. ती यादी नेमकी बघायची कशी, ते बघितल्यानंतर त्यामध्ये काय काय गोष्टी दिसतात, त्यात काय कोटा दिसतो, पुढे काय दिसतं, ते काय त्यातलं काय महत्त्वाचं आहे, काय आपण लक्षात म्हणजे काय कशाला आपण महत्त्व द्यायचे आणि कशाला आपण नाही द्यायचे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच अजून एक महत्त्वाची अपडेट आहे, जी म्हणजे की ज्या विद्यार्थ्यांच्या डॉक्युमेंट्समध्ये काही कमतरता असेल त्या विद्यार्थ्यांनी त्यासाठी काय ॲक्शन घ्यायचे हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून कुठलीही महत्त्वाची अपडेट त्यांच्याकडे मिस होणार नाहीये. तर इथे आपण सगळ्यात पहिल्यांदा बघूयात की आपला निकाल जो आहे तो 14 तारखेला लागणार आहे. त्यानंतर 15 ऑगस्टला सुट्टी आहे. 3 दिवसामध्ये तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स करायचे. एका व्हिडिओमध्ये ते ऑलरेडी दाखवलेलं आहे, आपण परत एकदा बघणार आहोत ते कसं करायचं नेमकं. पण त्याआधी आपण बघूयात की निकाल कसा दिसतो आणि तो नेमका कुठे पाहायचा. ते एक मागच्या वर्षीची वेबसाईट आपल्याकडे आहे, तिथे आपण जाऊन हा निकाल बघू शकतो. सेम या वर्षीच्या वेबसाईट सारखीच ती वेबसाईट आहे. इथे डाव्या साईडला उद्या 14 ऑगस्टला तुम्हाला संध्याकाळपर्यंत इथे check provisional allotment status for CAP round 1 असा तुम्हाला इथे ऑप्शन येणार. इथे या साईडला मोबाईलमध्ये असाल तर तुम्हाला मेन्यूला क्लिक करून जावं लागेल, लॅपटॉपवर तो तुम्हाला अवेलेबल होईल. तो अवेलेबल होताच आम्ही तुम्हाला तो सांगू. तो अवेलेबल झाल्यानंतर काय, तुमच्या पुढे तुम्हाला अशी एक टॅब दिसेल जिथं तुम्हाला तुमचा डेट ऑफ बर्थ आणि तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे. इथे तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकायचा आहे. हे 23 आहे, 24 विद्यार्थ्यांनी 24 टाकायचं आहे. उद्या ही लिंक येणार आहे. मी तुम्हाला मागच्या वर्षीची सगळी सेट माहिती सांगतोय, जेणेकरून तुम्हाला कळेल की नेमकं काय करायचं, कसं बघायचं. इथे तुम्ही सबमिट बटन दाबलं की तुम्हाला तुमचा निकाल लागलेला दिसतो, तुमचं नाव वगैरे दिसतं आणि त्यानंतर provisional allotment details as per CAP 1 या प्रकारची माहिती तुम्हाला दिसते. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा काय दिसणार, आता ह्या विद्यार्थी जो आपला आहे याला CAP 1 मध्ये एक कॉलेज अलॉट झालं होतं, तर त्याची आपण माहिती बघणार आहोत की आता आपल्याला कसं दिसतं. इथे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इथे दिसणार अलॉटेड इन्स्टिट्यूट, कुठलं कॉलेज अलॉटेड झालं आहे. त्यानंतर तुम्हाला कुठला कोर्स अलॉट झालेला आहे, कुठली ब्रँच अलॉट झाली आहे, त्या ब्रँचचा कोड काय होता, त्या ब्रँचचा जो काय कोड असेल तो तुम्हाला इथे दिसणार आहे. आता इथे बेनिफिट टेकन, की विद्यार्थ्यांनी कुठला बेनिफिट घेतला आहे, कॅटेगरीचा घेतला आहे, डिफेन्सचा घेतला आहे का अजून कुठला घेतला आहे, तो बेनिफिट इथे तुम्हाला दिसतो. ओके, त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे सीट अलॉटेड टाईप. इथे काय असतं, बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात की समजा ते रिझर्व्ह कॅटेगरीचे असतात, पण इथे कधीतरी त्यांना सीट अलॉटेड टाईपमध्ये ओपनचे सीट अलॉट झालेली दिसते. इथे GNT 1 O दिलेला आहे, इथे त्यांना ओपन दिसतं. तर बघा, सीट अलॉटेड टाईपचा तुमच्या अलॉटमेंटशी काही संबंध नाही.
ओके, सीट अलॉटेड टाईप कुठल्याही टाईपची झाली असेल, तुम्हाला कॉलेजमध्ये सीट लागली हे फक्त महत्त्वाचं आहे. अलॉटेड टाईपकडे तुम्ही जास्त लक्ष देणं गरजेचं नाही आहे. इथे तुमच्या कॅटेगरीचे मार्क्स असू शकतात किंवा ओपन लिहिलं असू शकतं किंवा PWD लिहिलं असू शकतं. मग हे सीट अलॉटेड टाईप नेमकं काय आहे की कुठल्या कोट्यातनं तुम्हाला जागा मिळाली. बऱ्याच ठिकाणी काय होतं की ओपनची सीट शिल्लक राहते, तर आपण सगळ्यात पहिल्यांदा ओपनची सीट मिळते का नाही आपण बघतो, त्यानंतर रिझर्व्ह कॅटेगरीची सीट बघितली जाते. तर हा विद्यार्थी इथे NT1 कॅटेगरीतनं तो लागलेला आहे, इथे लिहिलेला आहे GNT1O, म्हणजे GNT1Oचा जो कोटा होता त्यातनं तो लागलेला आहे. तो ओपनच्या कोट्यातनं पण लागू शकत होता, एखाद्या वेळेस PWDची एखादी सीट पण शिल्लक राहून तो लागू शकत होता. तर तो कोटा इथे नेमका काय तो एवढा मॅटर करत नाही. तो कोटा काही जरी असला, फॉर एक्झाम्पल इथे ओपन जरी आलं तरी तुम्हाला तुमच्या कॅटेगरीची सवलत तुम्हाला मिळते, तुम्ही कॅटेगरीतून तुमचं ॲडमिशन आहे. आता बरेच विद्यार्थी असं असतं की सर माझं OBCतून आहे पण मला इथे ओपन आले, मला ओपनचं सीट लागलं का? ओपनचं सीट नाही लागलं, कोटा तुम्हाला ओपनचा लागला. आता कोटा नेमका काय असतो, सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा सीटचं वाटप होतं तेव्हा बघा सगळ्या काही आपल्या ज्या 100% जागा आहेत त्यातल्या काही जागा अनरिझर्वड आहेत, त्या आपण त्या ओपनच्या जागा समजतो. तर अनरिझर्वड जागेमधनं कोणी पण ॲडमिशन घेऊ शकतं. सर्वप्रथम बघितलं जातं की तुम्हाला अनरिझर्वड कोट्यातनं म्हणजे जी ओपन ओ किंवा जी ओपन एच, जे काय तुमची युनिव्हर्सिटी असेल तर एच, त्यामध्ये एच असणार, ऑदर असेल तर ओ असणार, जर ऑटोनॉमस असेल तर जी ओपन एस, या कोट्यातनं तुम्हाला सीट बघितलं जातं. त्या कोट्यात जर सीट शिल्लक नसेल तुमचा रँक येईपर्यंत तर तुम्हाला तुमच्या रिस्पेक्टिव्ह कॅटेगरी जर तुम्हाला असेल, मग ते डिफेन्स असेल, रिझर्व्ह कॅटेगरी असेल, PW असेल, त्या कॅटेगरीतून सीट मिळतं. तर सीट अलॉटेड टाईप एवढं काही महत्त्वाचं नाही. दुसरं काय महत्त्वाचं आहे, किती नंबरचा प्रेफरन्स लागलेला आहे ते महत्त्वाचं आहे, किती नंबर तुम्हाला कॅप किती कुठल्या कॅप राऊंडमध्ये भेटलेलं आहे ते महत्त्वाचं आहे, तुमचा मेरिट नंबर आणि तुमचं मेरिटचं पर्सेंटाईल हे आपण सेम हे आपलं ऑलरेडी आपण पाहिलेलं असणार आहे. यामध्ये फक्त पहिल्या 4 फील्ड महत्त्वाच्या आहेत, त्या फक्त काय आहेत बघून घ्यायच्या. आणि सीट अलॉटेड टाईप इथं ओपनही असू शकतं, PWD असू शकतं, काही असू शकतं, त्याचा तुमच्या ॲडमिशनशी संबंध नाही. तुम्हाला सीट अलॉट झालं कुठल्या तरी सेम कोट्यातनं किंवा वेगळ्या कोट्यातनं सीट अलॉट होत असतं, तर त्या बाबतीमध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही, त्या बाबतीमध्ये सतत परेशान व्हायचं नाही आहे. जरी तुम्ही ओपन रिझर्व्ह कॅटेगरीचे असाल आणि तुम्हाला इथे ओपन आलं तर तुम्ही ताण घ्यायचा नाही आहे. तुमचे मार्क्स चांगले असल्यामुळे, तुम्ही एखादं कॉलेज वर टाकल्यामुळे तिथलं तुम्हाला ओपनमधून सीट लागलं. ओपनमधून सीट लागल्याचा अर्थ काय की तुम्ही तिथल्या पहिल्या काही मुलांमध्ये आहात, 100 पैकी पहिल्या 40 मुलांमध्ये आहात, पहिल्या 30 मुलांमध्ये आहात, म्हणून तुम्हाला ओपनमधूनच ते सीट लागलेलं आहे. तुमचे मार्क्स जर थोडे कमी राहिले असतात तिथं तुम्हाला लागलं नसतं, तुम्हाला तुमच्या कॅटेगरीसाठीच्या कोट्यातनं किंवा तुमचा जो डिफेन्स असेल, PW असेल त्या कोट्यातनं लागलं असतं. ओके, हा फक्त सीट ऑलरेडी टाईप आहे, याचा आपल्या फीसशी आपल्या ॲडमिशनशी संबंध नसतो, तो फक्त कुठल्या कोट्यातनं सीट मिळाली त्याचं ते असतं. ओके, आता दुसरं बघायचं आहे डॉक्युमेंटच्या बाबतीमध्ये की काही विद्यार्थीचं कन्फ्युजन होतं. तो एक मागे GR आला होता SEBCचा, त्या GRमध्ये अशा गोष्टी मेन्शन केल्या होत्या की आता जे काही SEBCचे विद्यार्थी आहेत किंवा जे रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांच्या व्हॅलिडिटीला घेऊन त्या GRमध्ये माहिती दिली होती. ती माहिती आपण इथे क्लिअर करून घेऊयात. बघा इथे काही गोष्टी स्पष्ट आपलं जे शेड्यूल दिलेलं आहे, आता ही प्रिंट कुठली आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा ही आपली पेज 1ची प्रिंट आहे. हे डायरेक्ट आपण पेज 1ला जाऊन बघूयात. हे आपलं जो शेड्यूल, डिटेल शेड्यूल जो आपल्याकडे आलेला आहे तो हा शेड्यूल आहे. डिटेल शेड्यूल जो आहे, ॲडमिशन शेड्यूल जो आहे तो डिटेलवाला शेड्यूल इथे तुम्हाला दिसेल. ओके, या शेड्यूलमध्ये शेवटच्या पानावरती तुम्हाला ती माहिती दिसणार आहे. शेवटचं पान आपण काढून बघूया डिरेक्टली. पॉईंट नंबर 10 क्लिअरली दिलेला आहे, क्लिअरली दिलेला आहे. काय आहे ते आपण बघायचे. पॉईंट नंबर 10चा मुद्दा आपल्याला व्यवस्थित चर्चा करायचा आहे, तो खूप विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा असणार आहे. लक्षात घ्या, राऊंड 1 मध्ये तुम्हाला सीट लागलं. ओके, त्यानंतर आपण काय करणार आहेत, सगळ्यात पहिल्यांदा आपण सीट ॲक्सेप्ट करणार आहेत, सेल्फ व्हेरिफिकेशन करणार आहेत, त्याची फीस पे करणार आहेत, फ्रीज किंवा not freeze, त्यामध्ये आपण not freeze निवडणार आहेत आणि राऊंड 2ला जाणार आहेत. पण इथे काही महत्त्वाचे पॉईंट्स आपल्याला दिलेले आहेत, ते आपण सगळ्यांनी चर्चा करणं गरजेचं आहे. त्यामध्ये बघा त्यांनी कॅटेगरीची नावं सांगितलेली आहेत, SC, ST, VJ, NTA, NTB, NTC, NTD, OBC, SBC, EWS. Okay, ह्या कॅटेगरी, याच्यामध्ये फक्त SEBCचा उल्लेख नाही आहे. ओके, यामध्ये काय सांगितलेलं आहे, या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांनी जर प्रोसेसमध्ये रजिस्ट्रेशनच्या वेळी, ई व्हेरिफिकेशनच्या वेळी, फिजिकल व्हेरिफिकेशनच्या वेळी किंवा कन्फर्मेशन पिरियडच्या वेळी जर त्यांनी त्यांची पावती सादर केलेली असेल, जर तुम्ही रिसिप्ट सादर केलेली असेल तर तुम्हाला थर्ड राऊंडच्या लास्ट डेटच्या आधी ते तुम्हाला तुमचा ओरिजिनल कागद सादर करायचा आहे. यामध्ये बऱ्याच काही काउन्सिलर्सकडनं कुठेतरी थोडंसं मिसकम्युनिकेशन झालेलं आपल्याला दिसलं. काही ऑनलाईन काउन्सिलर्स आहेत ज्यांनी यूट्यूबला थोडंसं त्या GRचं वाचन व्यवस्थित नव्हतं किंवा ते कन्फ्युजिंग होतं, त्यांचं काही चुकलं नाही आहे, तर GRचा अर्थ त्यांनी स्पष्ट केला नव्हता. पण या नोटीसमध्ये सगळं काही स्पष्ट होतंय. काय स्पष्ट होतंय की तुम्ही या कॅटेगरीतनं बिलॉंग करत असाल तर तुम्हाला तुमची व्हॅलिडिटी असेल, तुमचं नॉन क्रिमिनल असेल, ओरिजिनल सादर करायचे. फक्त SEBCला यात अपवाद दिलेला आहे, बाकी सगळ्या कॅटेगरीला इथे सगळं अपलोड करायचं आहे थर्ड राऊंडच्या लास्ट डेटच्या आधी. ती डेट काय बघा, ती डेट आहे 9 सप्टेंबर. आपल्या सगळ्यांसाठी ती डेट आहे 9 सप्टेंबर. 9 सप्टेंबरच्या आधी जर तुम्ही 9 सप्टेंबरच्या आधी जर तुम्ही तुमची व्हॅलिडिटी कॉलेजमध्ये सादर केली नाही तर काय होणार, तुमचं जे अलॉटेड सीट आहे ते तुमचं जाणार ओपनच्या कोट्यामध्ये. 9 सप्टेंबर, नीट ही डेट सगळ्यांनी लिहून घ्यावी. 9 सप्टेंबर, 9 सप्टेंबरच्या आधी जर तुमच्याकडे तुमच्या नॉन क्रिमिनलचं ओरिजिनल सर्टिफिकेट, जर तुमच्या EWSचं ओरिजिनल सर्टिफिकेट, जर तुमची व्हॅलिडिटीची ओरिजिनल सर्टिफिकेट आली नाही, फक्त SEBCच्या मुलांना याच्यामध्ये रिलॅक्सेशन आहे, तर तुमचं ॲडमिशन कॅन्सल होतं, तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये पाठवलं जातं आणि त्यानंतर तुमचा ॲडमिशनचा एकच राऊंड शिल्लक असतो. तो एकच राऊंड शिल्लक असल्यामुळे काय होतं, तुम्हाला त्या एकच राऊंड शिल्लक असल्यामुळे तुम्हाला काय होतं, फर्दर तुम्ही पुढच्या राऊंडमध्ये ओपन कॅटेगरीमध्ये जातात आणि मग तुम्ही ओपनमधनं तिथं भाग घेऊ शकता. तिथं स्पष्ट पॉईंट नंबर 10 मध्ये दिलेला आहे. ओके, इथे बघा, तुम्ही जर यापैकी कुठल्याही सर्टिफिकेटची पावती दिली असेल तर then submit original certificate, त्यांनी इथं क्लिअरली ते सांगितलेलं आहे. परत मी एकदा हायलाईट करतो. Then submit original certificate to the admitted institute on or before the third round last date on reporting, otherwise these candidates admission will get automatically cancelled and shall be considered as a open category. तर बघा, आता तुम्हाला काय करायचंय, मेक शुअर करायचंय की तुमची नॉन क्रिमिलेअर, तुमची व्हॅलिडिटी किंवा तुमचं EWS वेळेत येणार आहे. जर तुम्हाला 100% खात्री असेल की तुमचं ते येणार नाहीये तर तुम्ही आधीच रिपोर्ट करून तुम्ही तुमची कॅटेगरी ओपनमध्ये कन्वर्ट करू शकता. तुम्हाला सेल्फ व्हेरिफिकेशनमध्ये एक वेळेस तो चान्स मिळतो पहिल्या राऊंडमध्ये किंवा ज्या राऊंडमध्ये तुम्हाला सीट लागले, समजा पहिल्यांदाच तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये सीट लागलं तर तिथे तुम्हाला तो चान्स मिळतो की तुम्ही ते करू शकता. यासाठी काय करायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना कन्फर्म आहे की त्यांचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट किंवा नॉन क्रिमिलेअर किंवा EWS येणारच नाही आहे, त्यांनी राऊंड 1मध्ये जर सीट अलॉट झालं तर सेल्फ व्हेरिफिकेशनमध्ये आपली माहिती बदलायची, त्यांना सांगायचं आहे माझ्याकडे नॉन क्रिमिलेअर नाही आहे, माझ्याकडे EWS नाही आहे, तुमचं राऊंड 1चं सीट कॅन्सल होतं, तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये कन्वर्ट होतात, पण राऊंड 2मध्ये तुम्हाला सीट वाटप होतं. हे फक्त अशा विद्यार्थ्यांसाठी सांगतोय ज्यांचं सर्टिफिकेट नक्की येणार नाही आहे. ज्यांचं सर्टिफिकेट येणार आहे किंवा आलेलं आहे त्यांनी काही काळजी करायची नाही आहे, कुठं जायचं नाही आहे. डिरेक्टली थर्ड राऊंड नंतर जेव्हा तुम्हाला जॉईन व्हायचं आहे तेव्हा तिथे तुम्ही तुमचं ते ओरिजिनल सर्टिफिकेट सादर करायचं आहे. फक्त लक्षात घ्यायचं, ओरिजिनल सर्टिफिकेट सादर करताना मेक शुअर करायचं आहे की ते व्हॅलिड असेल. असं असतं की बऱ्याचदा जुनं सर्टिफिकेट आपलं घेऊन जातो आणि ते एक्सपायर झालेलं असतं, त्यामुळे तुमचं ॲडमिशन परत त्यावेळेला कॅन्सल होऊ शकतं. आणि शेवटचे 4 दिवस दिलेले आहेत फक्त ॲडमिशनसाठी, 6 ते 9 सप्टेंबर. थर्ड राऊंडची जी जॉईनिंगची डेट आहे that is 6 to 9 September. तर 9 सप्टेंबरच्या आधी तुम्हाला तुमचे ओरिजिनल सर्टिफिकेट कॉलेजमध्ये सादर करायचे आहेत. जर ते येणार नसतील याची खात्री असेल तर तुम्ही आधी कुठल्याही राऊंडमध्ये ओपनमध्ये जाऊ शकतात. पहिला पर्याय काय की आता तुम्हाला राऊंड 1मध्ये लागलं तर तुम्ही सेल्फ व्हेरिफिकेशनमधनं चेंज करून घ्या. नाही झालं, तुम्ही पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही सीट लागलं, सेल्फ व्हेरीफाय केलं, पण तुम्हाला राऊंड 2मध्ये जर वाटलं की मला आता मिळणार नाही आहे तर ऑप्शन भरण्याच्या आधी तुम्ही असे ऑप्शन भरायचे जिथं तुम्हाला नक्की ऑप्शन लागणार आहे, तिथे फ्रीज करून तुम्ही त्या कॉलेजमध्ये जायचं, त्या कॉलेजमध्ये सांगायचं की माझ्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट नाही आहे, तुमचं फ्रीज केलं तर ते कॅन्सल होतं.
आणि तर त्यानंतर तुम्ही ओपनमध्ये कन्वर्ट होतात. पण लक्षात घ्या, फ्रीज करायचा ऑप्शन फार रिस्की आहे. आपण आधी बघितलं होतं की फ्रीज केला, इन्स्टिट्यूटला रिपोर्ट केला आणि ओरिजिनल डॉक्युमेंट नसतील तर आपल्याला प्रोसेसच्या बाहेर स्पॉटमध्ये पाठवण्यात येतं. तेव्हा राऊंड 1च आपला बेस्ट ऑप्शन आहे की तुम्हाला राऊंड 1मध्येच सेल्फ व्हेरिफिकेशनमध्ये जर तुमची कॅटेगरी बदलायची असेल तर तुम्ही राऊंड 1मध्ये तुम्हाला शेवटचा चान्स आहे, ते तुम्ही बदलू शकतात. ओके, तर ही काळजी घ्यायची आहे. ज्यांना व्हॅलिडिटी मिळणार आहे, ज्यांना नॉन क्रिमिनल मिळणार आहे, त्यांनी मेक शुअर करायचं की ते काही पण करून 9 सप्टेंबरच्या आधी तुमच्या हातात आलं पाहिजे, कारण ते तुम्हाला ॲडमिशनला घेऊन जायचे. ते जर आपण ॲडमिशनला घेऊन नाही गेलो तर तुमचं ॲडमिशन देखील कॅन्सल होऊ शकतं. ओके, तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कॅप राऊंडचं अलॉटमेंट कसं होतं, त्या अलॉटमेंटमध्ये काय काय माहिती दिसते आणि या माहितीच्या नंतर डॉक्युमेंट्स काय काय महत्त्वाचे आहेत किंवा डॉक्युमेंट जर तुम्ही हे डॉक्युमेंट्स या काय होतं, बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती वाटत होतं की मी OBCचा असलं तरी मला व्हॅलिडिटी द्यायला 6 महिन्याची मुदत आहे. OBCच्या मुलांना मुदत नाही आहे, फक्त SEBCच्या मुलांना मुदत आहे. त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. तर GRचा अर्थ ज्या कोणी चुकीचा काढला होता त्यांनी देखील यातनं नोटीस करून घ्यायचं आहे की आता त्यांनी क्लिअर इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की तुम्हाला व्हॅलिडिटी किंवा नॉन क्रिमिनलची पावती थर्ड राऊंडच्या जॉईनिंगच्या आधी तुम्हाला द्यायची आहे. आपल्या शेड्यूलमध्ये थर्ड राऊंडची जॉईनिंगची डेट जी आहे that is 9 September. इथे जर आपण थोडंसं मागे गेलो, ओके, इथे आपल्याला दिसेल third round. Okay, CAP round 3चं schedule इथे तुम्हाला दिसेल. हे बघा, 5 सप्टेंबरला राऊंड लागणार टीचर्स डेच्या दिवशी आणि त्यानंतर 6 ते 9 सप्टेंबर ह्या इम्पॉर्टंट डेट्स आहेत, ह्या मोस्ट इम्पॉर्टंट डेट्स आहेत. या डेट्समध्ये तुम्हाला तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट कॉलेजमध्ये नेऊन द्यायचे. 4 दिवस तुमच्याकडे आहेत, 6, 7, 8, 9. ह्या 4 दिवसामध्ये जर तुम्ही घेऊन नाही गेलात तर तुम्हाला ॲडमिशनपासून वंचित राहावं लागू शकतं. पुढच्या राऊंडमध्ये तुम्ही स्पॉटमध्ये, इन्स्टिट्यूट लेवलमध्ये, ओपनमध्ये तुम्ही कन्सिडर होतात, हे लक्षात घ्यायचे. त्यानंतर पुढचा जो राऊंड आहे तो म्हणजे आहे institute level round. Institute level राऊंडला आपण स्पॉट राऊंड म्हणतो. तो स्पॉट राऊंड कसा असणार आहे, त्यामध्ये काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे आपण पाहणारच आहोत. एका पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ही सगळी माहिती देणार आहोत. यावर्षी स्पॉट राऊंड जो आहे तो सध्या लक्षात घ्यायचा आहे की 10 ते 9, 13 म्हणजे अगदी तो पण 10, 11, 12, 13, 4 दिवसामध्ये त्यांनी स्पॉट राऊंड ठेवलेला आहे. फार धावपळ होत असणार आहे. या 4 दिवसामध्ये तुम्हाला पुण्यामध्ये किंवा तुम्हाला ज्या शहरामध्ये ॲडमिशन घ्यायचे त्या शहरामध्ये हजर राहणं गरजेचं आहे. यावर्षी खूप चांगले सीट्स तुम्हाला कमी शेड्यूल असल्यामुळे मिळू शकतात. ओके, स्पॉट राऊंडची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. पण आता आपण बघितलं कॅप राऊंड 1चा निकाल कसा चेक करायचा, सेल्फ व्हेरिफिकेशन कसं करायचं आहे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. त्याचा अजून एक व्हिडिओ आपण लवकरात लवकर रिलीज करू, ज्यामध्ये तुम्हाला सेल्फ व्हेरिफिकेशन घरून कसं करायचं आहे ते सगळं कळेल. सगळ्यांनी not freeze करायचे, राऊंड 2ला जायचे आणि बघायचं आहे की आपल्याला काय भेटा मिळू शकतं. ठीक आहे, ही झाली कॅप राऊंड 1चा निकाल कसा बघायचा आणि डॉक्युमेंट्स काय महत्त्वाचे त्याबद्दलची माहिती. इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.